नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क प्रस्तुत P four Marathi. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मालेगाव डोंगराळी या गावातील चिमुकलीवर अत्याचार निषेधार्थ गणेशनगर येथे कॅन्डल मार्च, शोकसभा. चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला कडक शासन करा, महिला नागरिकांची मागणी.
शिक्षा त्याला असं केल्यामुळे काय होतंय, अशी शिक्षा द्यायला पाहिजे चौकात. फाशी देऊन काय जीव गेला झालं असंच म्हणणार आहेत ना? हा, चौकात अशी शिक्षा द्यायला पाहिजे की सगळ्यांना शिक्षण घ्यावं, सगळ्यांना त्याच्यावर हे असं केलं असं होतंय.
नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात तीन वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण देशभर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गावातील चोवीस वर्षीय विजय संजय खैरनार यांनी आधी चिमुरडीवर अत्याचार केला आणि त्यानंतर दगडाने तिचे डोके ठेचून अमानुषपणे हत्या केली. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात तीन वर्षाच्या चिमुकलीवर अमानुष प्रकार झाला. अशी घटना ऐकल्यावर काळीज पिळवटून निघते. सदर प्रकाराचा इचलकरंजी गणेशनगर परिसरातील महिला, लहान मुली, नागरिकांनी निषेध व्यक्त करत त्या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे अशी मागणी सरकारकडे केली. त्याचबरोबर गणपती मंदिर ते अरोमा चौक येथे कॅन्डल मार्च काढत अरोमा चौक येथे शोकसभेचे आयोजन केले होते. याप्रसंगी महिला व नागरिकांनी काही काळ स्तब्ध राहून त्या चिमुकलीला श्रद्धांजली अर्पण केली. प्रसंगी माजी नगरसेवक राजू खोत बोलताना म्हणाले की, चिमुकलीवर झालेला अन्याय निंदनीय असून छत्रपती शिवाजी महाराज ज्या प्रकारे अन्याय करणाऱ्या नराधमाला चौरंग शिक्षा देत होते, हीच शिक्षा सरकारने आत्ताही या नराधमाला दिली पाहिजे. ही मागणी सर्वच महिलांनी सरकारकडे केली पाहिजे. त्याचबरोबर प्रभागात अशी कोणतीही घटना घडली, घाबरून न जाता पोलिसात जावे अथवा आम्हाला कळवा, आम्ही सर्वजण नक्की सर्वपरी मदत करू असे आश्वस्त केले. याप्रसंगी प्रियंका खोत, विद्याराणी पाटील यांनीही बोलताना सरकारकडे अशी मागणी केली की अशा नराधमाला कठोर नियम करून अशी शिक्षा करावी की जेणेकरून असा अन्याय पुन्हा घडता कामा नये.
मालेगाव या छोट्याशा खेडेगावात एका चिमुकल्या मुलीवर अत्याचार झाले आहे. त्या मु- मुलीच्या अ, ज्या अत्याचार केले त्या अ, ल- मुल- नराधमाला शिक्षाही झालीच पाहिजे.
त्यासाठी सगळीजण आम्ही महिला.
त्यासाठी ह्या मुली आणि महिला इथं मोर्चेसाठी आलो आहे आम्ही.
त्या नराधमाला फाशी ही झालीच पाहिजे. लहान मुलींचं रक्षण हे झालंच पाहिजे. होत आहेत आणि लहान मुलींचं रक्षण हे व्हायलाच पाहिजे. मुलींच्या बाबतीत ही समस्या भरपूर आहे, त्यामुळे सरकारने याबाबत कडक नियम हे केलेच पाहिजेत. मुलींच्या बाबतीत तरी कडक कायदे हे करणे खूप गरजेचं आहे. त्यासाठी हा मोर्चा काढलेला आहे आणि याच्यावर सरकारने लवकरात लवकर कारवाई करून त्या नराधमाला शिक्षा ही द्यायलाच पाहिजे, हा आमचा सगळ्या नागरिकांचा मत आहे.
नराधमाला शिक्षा.
याप्रसंगी साधना चौगुले, संगीता खोत, विद्याराणी पाटील, प्रियंका खोत, सोनाली आळंदे, ढोनुक्षे वहिनी, शैलजा श्रावणी, अनिता दिवटे, मायनावर वहिनी, सीमा आलंदे, शबाना मुजावर, गोरे मावशी, कोमल आजगेकर, राणी जगताप, चिले मावशी, शीतल कांबळे, माजी नगरसेवक राजू खोत, माजी नगरसेवक तानाजी हराळे, योगेश पाटील, दिलीप खोत, अमित आलंदे, संदीप पाटील, ऋषी दिवटे, सतीश चौगुले, अरबाज मल्लापुरे, सौरभ महाजन, रोहित आवळे, प्रवीण उर्णे आदीसह भागातील मुली, महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे मालेगावचे प्रकरण झालेलं आहे त्याला तर शिक्षा पाहिजे, ह्याच्याबद्दल दुमत नाही आहे. येणाऱ्या काळात कुठेही असा कुणाच्याही कुठं जरी घरात घडलं बिडलं असेल, कुणी असं गैरसमज करून घ्यायचं नाही की माझी मुलगी आहे, माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे, असं तसं कुठलंही भेदभाव न ठेवता आमच्यासारख्यांना तुम्ही संपर्क साधा. त्या नराधमाला कशा पद्धतीने शिक्षा द्यायची आहे की नाही ते माझ्या पद्धतीनं वैयक्तिक देईन. हे कदाचित कुणी तर कधीच इथल्या थोड्या लोकांना माहिती असेल, पूर्वी एक पाच सहा वर्षापूर्वी असं एक घटना घडलेली, त्या माणसाला इथं शिक्षा देऊन मी स्वतः वैयक्तिक त्याला असा मार मारून त्याला गणेश नगरचे नाव या आजूबाजूच्या एरियात कुठं राहायचं नाही, कुणीही भाड्यानं घर त्याला द्यायचं नाही, अशा पद्धतीनं मारून त्याच्याही आईबाबा असं लपवालपवी केली. मला दुसऱ्याकडनं कळालं, कदाचित ते आमच्यात कामाला होता म्हणून ते मला आम्हाला प्रकरण कळालं. त्यामुळे अशा लोकांना शिक्षा द्यायसाठी आम्ही खंबीर आहे, भागातली माणसं खंबीर आहेत भरपूर. त्यामुळे तुम्ही कुठेही काय जरी कुणाच्यात घडलं असेल गुपचूप आम्हाला फोन करा, लगेच आम्ही जागा होऊन आम्हाला काय करायचं आमच्या पद्धतीनं आम्ही करतो. या सगळ्या तुम्हाला आया बहिणींना मी आवाहन करतो, कुणीही घाबरायचं नाही. आणि मुलींनाही सांगतो, कुठल्याही मुलीने कधी कोण मुलगा छेडछाड काय केला लगेच आईबाबांना सांगा, आईबाबा तत्काळ ॲक्शन घेतील. पूर्ण गणेश नगर पूर्ण इचलकरंजी वाशींना माझं आव्हान आहे की असं कुठलाही प्रकार झाला तर तिथल्यासारखं छत्रपती शिवाजी महाराजाचं लहानपणी शासन केलं की चौरंग करायचं चौकात चौकात ती अशा पद्धतीचं भूमिका आपण मांडायचं. ही पाचशे पिशे ह्याने जे म्हटलं पाचशे पिशे दिला तर एका मिनिटात निकाल लागेल, त्याचा निकाल नाही लावायचा, अशी शिक्षा द्यायचं. छत्रपती शिवाजी महाराजने चौरंग केलं, हे चौरंगच व्हायला पाहिजे अशी आपली भूमिका मांडायची. आणि सगळ्यांनी एक प्रकारचं म्हणायचं, छत्रपती शिवाजी महाराजांना जसं चौरंग केलं असं तुमच्या बायकांच्या तोंडाने मला ऐकायचं आहे. तुम्ही सगळ्या आया जिजाऊ मातांच्या मुली यायचा, कुठल्याही गोष्टीला घाबरायची काही गरज नाही. ज्याची आई जर जिजाऊ माता असेल तर त्याच्या मुली कुठेही घाबरायचं काही कारण नाही. आता सगळ्यांना मी आवाहन करतो त्या पद्धतीनं घोषणा द्या. तसंच मागणी करायची आपण की चौरंग व्हायला पाहिजे येणार, कारण चौकात चौकात व्हायला पाहिजे, फाशी गुपचूप द्यायची नाही, रस्त्यावरच व्हायला पाहिजे, चौकात व्हायला पाहिजे. अशा पद्धतीचं तुमचं सगळ्या तोंडात मला ऐकायचं आहे. तुम्ही आता घोषणा देऊन ते घोषणा जाहीर करायचं आहे. द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की नराधमाला शिक्षा, नराधमाला शिक्षा,
नराधमाला चौरंग हे केलं पाहिजे. नराधमाला नराधमाला.
यज्ञाला न्याय मिळालाच पाहिजे. नराधमाला फाशी, नराधमाला फाशी.